राहून जो दोषी आहे त्याच्यावरती आक्रमकपणे कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही?
शंभर टक्के.
हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे पन्नास खोके कोण काय हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
पन्नास खोके
दरड कोसळली, महिलेचा जीव गेला. घटनेचं गांभीर्य न घेता राजकीय खेळी खेळण्याचा राजकारणाचा डाव. चित्रलेखा पाटील यांनी पन्नास खोके याचा विषय काढताच मानसी दळवी संतापल्या. ग्रामस्थांच्या राजकारण्यांची खेळी लक्षात येताच धारेवर धरत निघून जाण्याचा इशारा. मिठेखार येथील घटना. राजकारणी मंडळी कधी काही करतील याचा कुणी सांगू शकत नाही. अशाच एक घटना रायगड जिल्ह्यातील मिठेखार इथं घडली आहे. मिठेखार इथं दरड कोसळून एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. या ठिकाणी देखील राजकीय मंडळी आपला स्वार्थ साधण्यासाठी कोणत्या थराला जातील हे सांगता येत नाही. जनतेला सहानुभूती दाखवत आम्ही आपलेच आहोत असं दाखवून देण्यासाठी आमदार पत्नी आणि शेकाप सोशल मीडिया आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील या मिठेखार इथं एकमेकांसमोर आल्या आणि राजकीय डाव टाकले जाऊ लागताच ग्रामस्थ यांनी आमदार पत्नी यांना गावातून निघून जाण्यास सांगितलं. मुरुड तालुक्यातील मिठेखार गावात मंगळवारी सकाळी दरड कोसळून श्रीमती विठा मोतीराम गायकर वय पंच्याहत्तर यांचा जागीच मृत्यू झाला. गाव उद्ध्वस्त, वातावरण शोकाकुल, आक्रोश आणि हळहळ यामध्ये ग्रामस्थ दगडखचांतून आपलं भविष्य वाचवण्याचा प्रयत्न करत असताना घटनास्थळी आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी आणि शेकापच्या चित्रलेखा पाटील या पाहणीसाठी पोहोचल्या. चित्रलेखा पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर थेट सवाल करत विचारलं, सत्ता तुमच्याकडं, प्रशासन तुमच्याकडं, मग अशा दुर्घटना घडतात तरी का? तत्परता कुठे होते? आणि पन्नास खोक्याचा विषय निघताच आमदार पत्नी मानसी दळवी संतापल्या आणि थेट हात उचलला. पाहता पाहता दोन्ही महिला नेत्यांमध्ये उघडपणे हातापाई झाली. गावात मृत्यूचा आक्रोश होता, पण घटनास्थळावर सत्ताधाऱ्यांच्या बायकांचा राजकीय फड रंगला. या प्रकारावर ग्रामस्थांचा संताप उसळला. लोकांनी संतप्त होत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं. मृत्यूचा प्रसंग आहे आणि तुम्ही राजकारण करता, आम्हाला तुमच्या सहानुभूतीची अजिबात गरज नाही, आम्ही व प्रशासन बघून घेऊ, लगेच निघ-, इथून निघा असं जाहीरपणे ओरडून सत्ताधाऱ्यांना घटनास्थळावरून हाकलून दिलं. दरम्यान चित्रलेखा पाटील यांनी तात्काळ दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मुरुड तालुका संघटिका राजश्री मिसाळ यांना ग्रामस्थांना स्थलांतरित करण्यासाठी लागेल ती मदत करतील व गावकऱ्यांच्या सर्व मागण्या शासनाकडून विना अटीशर्ती मान्य करून घेऊ असं ठाम आश्वासन दिलं.
राहून जो दोषी आहे त्याच्यावरती आक्रमकपणे कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही?
शंभर टक्के.
हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे पन्नास खोके कोण काय हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
पन्नास खोके, पन्नास खोके.
बोलू नका, जाऊन दे.
जाऊ दे, झाली मदत. आम्ही नमस्कार करतो त्यांना, नमस्कार करतो त्यांना. काय झालं काय? काय झाली मदत? जाऊ दे, हे केलं आम्ही पंधरा जाती.
विषय विषय
याच्यामध्ये दोषी आहे त्याला तुम्ही हे करू शकत नाही आणि राजकारण करता याच्यात.
कोण दोषी आहे? कोण आहे?
काय कारवाई होणार? हे अधिकारी जेवढे आहे त्यांना बोलवा इथं. आहे दम काही राजकारणात बोलवा, काढा त्यांना ताबडतोब. अहो गेले तर काय करणार? त्यांना वाचवलं तुम्ही, नाहीतर काय? वाचल्याशिवाय ही माज आला का या लोकांना? अहो ही लोक अशी वाचवतो ना म्हणून हा माज येतो लोकांना. मग आम्ही आम्ही काय आम्ही त्यांच्याशी काय आम्हाला चर्चा करणार साहेब, चर्चा करणार हे.